नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या भरती या ठिकाणी येत आहेत. डीएमईआर भरती तसंच डोंबिवली, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये साधारणतः एकशे छप्पन या ठिकाणी जी एन एम आणि स्टाफ नर्सच्या या ठिकाणी जागा आहेत. तसंच अठ्ठावीस ए एन एमच्या सुद्धा जागा आहेत. तर या परीक्षेसाठी कोणता सिलेबस असणार आहे, याची टेक्निकल आणि ऑल टॉपिक्स या ठिकाणी आपण टेक्निकलचे संपूर्ण टॉपिक्स या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी पूर्ण जे व्हिडिओ आहे याच्यामध्ये सगळं आपण पूर्ण डिटेल्स दिलेलं आहे. तत्पूर्वी या ठिकाणी OOAcademy आपली ही बॅच स्टार्ट झालेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेतून नोट्स, मराठी इंग्रजीतून दोन्ही भाषेतून या ठिकाणी लेक्चर सगळे त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. आपण ही बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, बरेच जण या ठिकाणी परीक्षेची जाहिरात आली की मग त्याची तयारी करतात, परिणामी काय होते की त्यांचा अभ्यास होत नाही आणि त्यांचं स्वप्न हे भंगून जातं. जसं की या परीक्षेमध्ये झालेलं आहे बऱ्याच परीक्षेमध्ये. तर तुमच्यासाठी आता ही सुवर्ण संधी आहे. वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येत आहेत. बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेलं. आतापर्यंत जवळपास दोन हजार पाचशे पेक्षा जास्त अंगणवाडी सुपरवायझर आणि आरोग्य सेविका आपल्या या बॅचेसमधून जॉईन झालेल्या आहेत सरकारी नोकरीमध्ये. तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर या ठिकाणी जी एन एम साठी आपल्याला जो सिलेबस आहे त्याचे मुख्य मुद्दे या ठिकाणी आपण पाहणार आहे आणि हे संपूर्ण टॉपिक्स आपल्या नोट्समध्ये सुद्धा तुम्हाला असतील आणि बॅचमध्ये सुद्धा प्रत्येक टॉपिकवर लेक्चर शिकवलं जाणार आहे. मी सुद्धा शिकवणार, अजून आपल्या जॅस्मिन मॅडम आहेत त्या सुद्धा या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यासाठी असणार आहेत. तसंच काही स्टाफ नर्स सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये शिकवायला येणार आहे. तर तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. चला बघूया या ठिकाणी कोणकोणते आहेत. तर या ठिकाणी नर्सिंग फाउंडेशन नावाचा टॉपिक तुम्हाला आहे. नंतर दुसरा जो टॉपिक आहे ज्याच्यामध्ये बेसिक गोष्टी नर्सिंगच्या असतात. नंतर आहेत मेडिकल सर्जिकल नर्सिंग, ज्याच्यामध्ये इन्क्लुडिंग पॅथॉलॉजी अँड फार्माकोलॉजी, म्हणजे हा या ठिकाणी जरा कठीण टॉपिक आहे. पॅथॉलॉजी सध्या आपलं बेसिकली या ठिकाणी लेक्चर सुरू आहे आणि फार्माकोलॉजी हेच दोन टॉपिक आहेत. नंतर तिसरा टॉपिक आहे nursing education including e technology. तर या ठिकाणी ई टेक्नॉलॉजी हा एक टॉपिक जरा नवीन आहे, त्याचं डेटा किंवा त्याचं मटेरियल तुम्हाला कुठं सापडणार नाही, कारण की नवीन. तसंच या ठिकाणी नर्सिंग एज्युकेशन तर आपल्याला माहितच आहे, तुम्ही ऑलरेडी शिकलेले आहे, त्याबद्दल असं काही विषय नाही. नंतर आहे पेडियाट्रिक नर्सिंग. पेडियाट्रिक नर्सिंग मध्ये या ठिकाणी बालक, बालकांचे रोग, बालकांचे आजार, त्याचे उपाय, त्याच्यावर उपचार, त्याच्यावर समस्या, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या पेडियाट्रिक नर्सिंग मध्ये समजा बालरोग शुश्रूषा ज्याला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो ते त्या ठिकाणी आहे. नंतर पाचवा जो टॉपिक आहे तो आहे मेंटल हेल्थ नर्सिंग. तर या ठिकाणी मानसिक आरोग्य आणि त्याच्याशी समस्या, वेगवेगळे मानसिक रोग, मानसिक आजार, त्याच्यावर उपाय, त्याचे कारण, अशा सगळ्या गोष्टी आपण या मेंटल हेल्थ नर्सिंग मध्ये पाहणार आहे. नंतर सहावा टॉपिक आहे नर्सिंग मॅनेजमेंट. नर्सिंग मॅनेजमेंट मध्ये नर्सिंगसाठी वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या सगळ्या मॅनेजमेंटचं या ठिकाणी मग बुक्स असेल, रेकॉर्ड्स असतील किंवा इतर काही असतील, ते सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहे. नंतर या ठिकाणी नर्सिंग रिसर्च अँड स्टॅटिस्टिक, नर्सिंगबद्दल या ठिकाणी रिसर्च अँड स्टॅटिस्टिक. तसंच पुढचा जो आहे ऑब्स्टेट्रिक आणि गायनॅकॉलॉजी नर्सिंग, ज्यामध्ये प्रेग्नन्सी आणि महिला महिलांचं जे आहे त्याच्याशी संबंधित नर्सिंगचा हा जो टॉपिक आहे ऑलरेडी आपण बरेचसे घेतलेले आहेत. नवीन या ठिकाणी आता हे जे टॉपिक्स या ठिकाणी आपण ऍड करणार आहे, हे या ठिकाणी आपण लेक्चर घेणार आहे. नंतर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, तर हा एक नॉर्मल टॉपिक आहे, सामुदायिक आरोग्य नर्सिंग, तर या ठिकाणी हा टॉपिक आपण या ठिकाणी घेणार आहे. नंतर आहे दहावा टॉपिक ॲनाटॉमी. तर या ठिकाणी ॲनाटॉमी जो आहे तो शरीरशास्त्र, शरीराशी संबंधित हा या ठिकाणी टॉपिक आहे ॲनाटॉमी, तो या ठिकाणी. नंतर आहे सायकोलॉजी, सायकोलॉजी टॉपिक. नंतर आहे फिजिओलॉजी, सायकोलॉजी आणि सोशिओलॉजी. तर हे जे टॉपिक्स या ठिकाणी या टॉपिक्स या टॉपिकचे नोट्स या ठिकाणी आपल्याला अवेलेबल करून दिले जाणार आहे. सर्व लेक्चर सुद्धा घेतले जाणार आहे. पुढचा जो टॉपिक आहे या ठिकाणी अतिशय महत्वाचा आहे, तो आहे न्यूट्रिशन, न्यूट्रिशन आणि डायटिस. तर या ठिकाणी हा जो टॉपिक आहे ज्यामध्ये पोषण आणि आहार हा जो टॉपिक आहे याचे सुद्धा आपण नोट्स तयार केलेले आहे, लेक्चर सुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. फक्त या ठिकाणी ह्या ज्या नोट्स आहेत तुम्हाला घरपोच लागत असतील तर त्याला मात्र वेळ लागणार आहे. जसे जसे लेक्चर होतील तसे अपडेटेड नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. मराठीतून सध्या रेडी आहेत, मात्र आता जी एन एम साठी जो कोर्स आहे हा वास्ट आहे आणि बऱ्याच लोकांनी या ठिकाणी बरेच दिवस झाले जी एन एम करून त्यांचा वेळ गेलेला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर अभ्यास आणि अभ्यासाचं योग्य नियोजन सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी आहे न्यूट्रिशन अँड डायटिस आणि पुढचा टॉपिक आहे मायक्रोबायोलॉजी. तर मायक्रोबायोलॉजी हा सुद्धा या ठिकाणी टॉपिक इम्पॉर्टंट आहे. आणि शेवटचा आहे बायोकेमिस्ट्री. तर या ठिकाणी बायोकेमिस्ट्री नावाचा एक टॉपिक आहे, तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर असे साधारणतः सोळा टॉपिक या सिलेबसमध्ये आपल्याला दिलेले आहेत. हा सिलेबस अतिशय महत्वाचा आहे. याचं जर बायफर्गेशन जर आपण या ठिकाणी करायचं म्हटलं या टॉपिकचं, तर या ठिकाणी सायकोलॉजीमध्ये सॉरी फिजिओलॉजी फिजिओलॉजीमध्ये या ठिकाणी कोणकोणते टॉपिक्स आहेत, स्केलेटल अँड जॉईंट सिस्टम आहे, रेस्पिरेटरी सिस्टम आहे, मस्क्युलर सिस्टम आहे, डायजेस्टिव्ह सिस्टम आहे. या ठिकाणी तुमच्या शरीरशास्त्राच्या संबंधित जो आहे तो या ठिकाणी. नंतर आहे ॲनाटॉमी. ॲनाटॉमी म्हणजे कंपोजिशन ऑफ फंक्शन ब्लड, म्हणजे या ठिकाणी रक्त त्याचं कार्य, excretory system, cardiovascular system, nutrition and dietetics. तर असे या ठिकाणी महत्वाचे टॉपिक्स आहेत. Different cooking methods and their effects in the body, meaning and food nutrition and dietetics, method of calculating calories आणि सॉरी, हे जे टॉपिक आहे, हे टॉपिक या ठिकाणी डायटिशियन त्या टॉपिकमधले आहे. नंतर बायोकेमिस्ट्रीमध्ये अमिनो ॲसिड्स, नंतर introduction and classification of carbohydrates, नंतर catabolism of nucleic acid, enzymes nature and functions. त्या ठिकाणी वेगवेगळे जे एन्झामाइन्स आहेत, हार्मोन्स आहेत, त्यांचं कार्य हे त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर सायकॅट्रिक नर्स नर्सिंगमध्ये principle and application of psychiatric nursing, नंतर सायकॅट्रिक इमर्जन्सीज, नंतर occupational therapies, medical and surgical nursing management हा सुद्धा तुमचा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये patient patient with angina, hypertensions आणि रोल इन केमोथेरपीमध्ये नेमकं त्या ठिकाणी काय काय, हे सर्व तुम्हाला nursing approaches as per behaviour disorder and aggressions या ठिकाणी आहे. तसंच ऑपरेशन थिएटर टेक्नॉलॉजीज किंवा टेक्निक्स याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात की जे ए एन एमच्या सिलेबसच्या बाहेरचे आहेत. हा सगळा सिलेबस ए एन एमच्या पूर्ण बाहेरचा आहे. नंतर process of serological test and their corresponding disease, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या सिरोलॉजिकल टेस्ट आहेत त्याच्याशी संबंधित हे सर्व असणार आहे. नंतर मेडिकल सर्जिकल नर्सिंगमध्ये maintaining the body dynamic equilibrium, नंतर E N T E N T nursing, ज्याच्यामध्ये ई म्हणजे ear, nose and throat nursing, या ठिकाणी psychotherapy, principle of orthopedic nursing and techniques, blood examination, lumbar air study. नंतर हेल्थ एज्युकेशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला एन्जिओ कार्डिओग्राफी, नंतर या ठिकाणी स्टरलायझेशन ऑफ इन्स्ट्रुमेंट, सेरोलॉजिकल टेस्टमध्ये types of anaesthesia, caring for the patient before, after the, during the operations, knowing the instrument, microbiology, microbiology and classification of bacteria, factors and conditioner affecting the growth of the bacteria, immunity and immunization. नंतर इकडे आहे communication scope, limitation of the benefits of health education, health communication and teaching, audio visual aids, नंतर method of health education, advantage procedures and electrocardiography. असे या ठिकाणी वेगवेगळे संपूर्ण टॉपिक्स आहेत. Public health nursing, health administration, history of community medical and community, principle of concept of public health, role of epidemiology of community health, organization and administration, health service, sociology and social medicine, the social structure of society and individuals, nursing registration and legislation, human relation, the city and the country, sociology and economic contracts. तर अशी या ठिकाणी maternal and child health, nutrition needs, development of maternal and child health nursing, socio economic factor affecting child care, family welfare program, trends in nursing and professional adjustment, popular nursing programs, the role of famous international organization development in the nursing professional, म्हणजे वेगवेगळ्या जागतिक ज्या संघटना आहेत त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती. असा हा पूर्ण सिलेबस मी तुम्हाला टॉपिक वाईज या ठिकाणी दाखवलेला आहे. तसंच nurse role in family planning, significance of sociology nursing आणि मिडवायफरी अँड ऑब्स्टेट्रिक नर्सिंगमध्ये administration and supervision, embryography, preparation of delivery आणि psychology of labour, नंतर principle of services, formal and informal organization structure, elementary principle आणि philosophy of supervision, medico legal aspects of M C H services. तर असं संपूर्ण या ठिकाणी तुमचा हा सिलेबस या ठिकाणी आपण कव्हर करणार आहे. किंवा तुम्ही नसेल कव्हर केला तरी तुम्ही स्वतः या ठिकाणी सर्व टॉपिकचा अभ्यास करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी ही पोस्ट नक्की मिळणार आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट जॉईन करून घ्या, कारण की तुमच्या बॅचनुसार सर्व तुमचे लेक्चर या ठिकाणी होणार आहे. सध्या काही तुमचे टॉपिक्स हे कॉमन चालू झालेले आहेत, तुमचे इतर जे लेक्चर आहेत ते लवकरच त्या ठिकाणी तुमचे स्टार्ट होणार आहे. तर आशा करतो येथे मी थांबतो. तुम्हाला हा सिलेबस नक्कीच कळला असेल, याच्यावर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. Thank you, धन्यवाद.